पन्नास वर्ष एका शब्दावर ठाम राहून जगलेला माणूस, एक असा कलाकार ज्याने घराच्या उंबरठ्याबाहेर पाय ठेवला नाही, पण त्याची कला मात्र जगभर पोहोचली आणि एक असं प्रेम जे फक्त वचनावर उभं होतं. या प्रेमवीराचं नाव होतं केकी मूस, एक अफाट प्रतिभावान छायाचित्रकार, कलाकार आणि तत्वज्ञ. पण त्यांच्या इतकंच अनोखं होतं त्यांचं आयुष्य आणि त्यांची ती. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. आज जाणून घेऊयात खानदेशच्या या महान कला महर्षीची कथा, एक डोळ्यात अश्रू आणणारी रोमांचक आणि विस्मयकारक सत्यकथा. खानदेशातील जळगाव जिल्ह्यात असलेल्या चाळीसगाव सारख्या एका छोट्याशा गावात एका दगडी हवेलीत एक अवलिया राहायचा. तो दिवस रात्र बंद दाराआड राहायचा, पण रोज रात्री मात्र त्या गडद अंधारात त्याचं घर उजळायचं. कारण रोज रात्री अकरा वाजता येणाऱ्या पंजाब मेलच्या प्रतीक्षेत हा माणूस दरवाजे उघडायचा, दिवे लावायचा आणि दोन माणसांच्या जेवणाची तयारी करायचा. त्याच्या हातात असायचा ताज्या फुलांचा गुच्छ आणि काही वर्षांनी कागदाच्या फुलांनी तयार केलेला. पण कुणासाठी? अशा एका प्रेयसीसाठी जिचं दिलेलं वचन त्यांच्यासाठी आयुष्यभर पुरेसे ठरलं होतं. केकी मूस यांचा जन्म एका संपन्न पारशी कुटुंबात मुंबईतल्या मलबार हिलवर झाला. शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी फोटोग्राफीचं कौशल्य मिळवलं आणि त्याच काळात मुंबईत त्यांची भेट झाली निलोफर मोदी या तरुणीशी. ती त्यांची प्रेयसी झाली. प्रेम होतं, घट्ट होतं, पण नियती मात्र वेगळीच कथा लिहित होती. केकींनी एक दिवस ठरवलं, मुंबईचा गजबजाट सोडायचा आणि चाळीसगावला जाऊन शांततेत कला साधायची. पण हे ऐकून निलोफरचे आई वडील हादरले. एक श्रीमंत मुलगी एका गावात जाऊन राहील? नाही, हे शक्यच नव्हतं. परंतु निलोफरने मात्र केकींना वचन दिलं, मी एक दिवस नक्की चाळीसगावला येईन. आणि केकी मूस यांनी त्या एका वचनावर संपूर्ण आयुष्य जगायचं ठरवलं. एकोणावीसशे एकोणचाळीस पासून एकोणावीसशे एकोणनव्वद पर्यंत पन्नास वर्ष केकी मूस आपल्या घराबाहेर पडलेच नाहीत. अपवाद फक्त दोन वेळा, एकदा एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये त्यांच्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी आणि दुसऱ्यांदा एकोणावीसशे सत्तर मध्ये विनोबा भावेंचं छायाचित्र काढण्यासाठी. त्यांनी स्वतःला घरात कैद करून घेतलं होतं. तिथेच त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य कला, पुस्तकं आणि संगीत यांमध्ये वाहून घेतलं. त्यांचा बंगलाही अनोखाच होता, रेम्ब्रॉज रिट्रीट. कलेसाठी प्रचंड समर्पित असलेला हा कलाकार प्रेमासाठीही तितकाच समर्पित होता. प्रत्येक रात्री अकरा वाजता त्यांनी घर उघडलं, प्रत्येक रात्री त्यांनी जेवण वाढलं आणि प्रत्येक रात्री त्यांनी वाट पाहिली तिच्या येण्याची, पण ती मात्र कधीच आली नाही. केकी मूस यांची कला जगभर पोहोचली. त्यांच्या the which of Chalisgaon या छायाचित्राला बेल्जियमच्या फाईन आर्ट सोसायटीने सुवर्ण पदक दिलं.
भारताच्या पंतप्रधानांनी त्यांना बोलवलं होतं, पण त्यांनी सांगितलं, तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्हालाच माझ्या घरी यावं लागेल. पंडित नेहरू, बाबा आमटे, आचार्य अत्रे, जयप्रकाश नारायण, वसंत देसाई यांसारखी थोर मंडळी त्यांच्या घरी आली, पण केकी मात्र त्यांच्या प्रेयसीच्या प्रतीक्षेत तिथेच राहिले. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद केकींनी त्यांच्या जीवनातलं शेवटचं जेवणही नेहमीप्रमाणे पंजाब मेल गेल्यावरच केलं आणि दुसऱ्या दिवशी ते अंथरुणावर शांत झोपले ते कायमचेच. आजही चाळीसगावमध्ये केकी मूस यांच्या बंगल्याचा दरवाजा उघडतो, पण आत तोच गूढ अंधार असतो. त्यांच्या कलादालनात अजूनही त्यांच्या पंधराशे कलाकृती जशाच्या तशा आहेत. त्यांनी जगभरात तीनशे सुवर्ण पदकं जिंकली, पण तरीही ते एका व्यक्तीच्या शोधात राहिले, एका अशा व्यक्तीच्या जी कधी आलीच नाही.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.